जी जी आता च्या पाठी द्यायचा नाही. तानू म्हातारी होती, तिने म्हणली ह्यांना भाजायचं म्हणले. आता देसाई ती तेवढा खाली एक पाना राहिलाय म्हणला. इथला गळ्याचा चिमटा घेणार नाही बार, ही ओनच निघाय नखच बुडवायचं इथं नरडेला.
<laughs> होय. हां, नरड्याला.
पुन्हा नंतर शिवाजी ही निघाली, ते काय आपल्याला एवढं माहीत नाही, आपण वडतच नव्हतं तर काय पेटवून तेवढं द्यायचं वडिलाला.
आणि ती तोटा एक असायचं बघा तर ते.
चंद्रकांत तोटा, तंबाखूचा चंद्रकांत तोटा.
हां.
1972,
हं,
1972ला त्यावेळा 3 रुपये हजेरी होती.
हं,
आपला उजनीचा कॅनल चालू होता.
हं,
मग त्यावेळा मी 3 रुपये हजेरीनं साहेबाची ही धरायला, बॅग धरायला गेलो होतो कॅनलवर.
हं, हं,
ती बी मला राजाराम चेअरमन, राजाराम क्षीरसागर यांनी कामाला लावलं होतं.
हं.
मग 1972ला मी सातवीला होतो. सातवीत असताना काय शिंदेवाडीत एक महिना 2 महिना काढलं, धावशीत एक 2-3 महिना काढलं. दप्तर ठेवणार खडप्यात, कारण का तर मला गणित येत नव्हतं, गणित माझं कच्चं होतं. मग ताड मास्तर मार द्यायचं, नाही गणित नाही मांडीवर फोका नाही.
बर.
मग त्यामुळं मी शाळा जायचं बंद केलं. दप्तर ठेवणार एका झाडाबुडात नदीत पोहत बसायचं.
हं,
मग एक त्यावेळा 1972च्या तारमायाला वमा पवार
हं.
ते आपले शिक्षक होतं घरणिकीला. मग मला मी
ते तुमच्यापेक्षा मोठे आहेत ना?
लय मोठे, मग पाचवीला मी असेल, मग सहावी सातवीचा वर्ग घरणीत काढायच्या टायमाला मग एक वर्ष माझं गॅपच गेलं.
होय. हां.
मग सातवीला 1972 सातवी, मला वाटतं 73ला काय आठवीला गेलो काही मंगळवेढला.
हं,
मंगळवेढला काय मुडकी एक सायकल होती, ती मी माझ्या भाऊजीने दिली होती, अशी भाऊजीनं
हं. पहिल्यांदा शाळा कुठं होती तुम्ही?
घरणिकीत.
हां.
तेव्हा
कितीपर्यंत?
चौथी पाचवी होती, चौथी होती.
चौथी.
नरळी गुरुजी गुंजेगावचा आणि मुजार गुरुजी मंगळवेढचा.
हां,
काय शिकवत नव्हती पहिले.
हां. किती पोर असायची?
7 5-7
हां,
मुली काय वर्गात नव्हत्या. मुलीला म्हणजे पहिल्यांदा काय लावूनच देत नव्हती कोण गावातलं.
हां.
आता माझ्या सातवीच्या वर्गातलं आठवतंय बघा, आठवीला आप्पा पवार, दत्ता मोरे,
हं, हं, हं,
पुन्हा अजित टेलर, ती माझ्या पुढं होता मुलाने.
हं. हं. हं.
पुन्हा दादा भुशे.
हं.
पहिली ते चौथी नरळी गुरुजी गुंजेगावचे आणि मुजावर मास्तर बंधुलाल मुजावर ते मंगळची.
असायचं. हां. हं. हं.
ती सायकल येणार, ही गुंजेगावची बी सायकलीवर येणार.
हां. कशी अशी शिकवण्याची पद्धत होती त्यांची, काय कशी शिकवायचं तुम्हाला ते?
काय लय शिकवत नव्हती नीट बरोबर.
हं.
नाही ना की ती नरळे गुरुजी इथला गळ्याचा चिमटा घेणार नाही बार, ही ओनच नाही काय नखच बुडवायचं इथं नरडेलाच
<laughs> होय. हां, नरड्याला? हां.
वैताग घ्यायचा काय काय.
हां. मारा बिरा आहे दुसरं काय करायचं अजून?
छडे मारत नव्हती, नुसतं पिरगाळायचं.
हां. हां.
मुजावर गुरुजी काय करतच नव्हतं, ती शिकवायचं शिकवायचं.
हां.
किराणा दुकान एकच दगडू बाळू क्षीरसागराचं चांगलं होतं.
हां. हं.
1 रुपयाला चहाची पुडी यायची,
हं.
80 पैशाला एक साखर किलो यायची.
बर.
त्यावेळी मी घेतली 80 पैशाला 1 किलो.
कितीला यायचे? हां. हां. काय?
आणि चहा पावडर काय सांगितलं मग 1 रुपया का नाही 1 पैसा.
हां.
ती स्नुसर काय वेळा मला सिगरेट आणजा म्हणलं तर ती 10 पैशाला सिगरेट येत होती एक.
बर. कुठलं सिगारेट असायचं ते?
चार मिनार.
हां.
पुन्हा पिवळा हत्ती
हां.
जुना.
हां. तंबाखू पुडे वगैरे असायचे का?
तर मग आम्ही खात नव्हतो म्हणजे ते आम्हाला कोणा आणाय बी लावत नव्हती.
हां.
माझं वडील तर काय बिडी वडत होतं फक्त.
हां. बिडी कुठली असायची?
मुसा बिडी, मुसा, मुसा बिडी.
कुठली? बर. हां. आणि
पुन्हा नंतर शिवाजी ही निघाली, ते काय आपल्याला एवढं माहीत नाही, आपण वडतच नव्हतं तर काय.
हां.
लहानपणी पेटवून तेवढं द्यायचं वडिलाला.
ती तोटा एक असायचं बघा तर ते.
हां, चंद्रकांत तोटा गायची म्हणजे तंबाखूचा चंद्रकांत तोटा पहिला, ती पण 10 पैशाला होता.
होय. हां. होय.
त्याच्या अगोदर कमीच असेल. एकामेकाचं मत सारखंच असणार. पवायचं म्हणलं पवायला, थोडं गणित सोडवाय म्हणलं गणित, मला गणित कच्चं होतं माझं, गणित मला येतच नव्हतं.
हां. हां. त्या काळात खेळ कोण काय काय असायचे तुमचे?
खेळ विटी दांडू, आट्यापाट्या सामनं, एक हिंगण घ्यायचं,
हं. हं. हं.
ते हिंगणाला दांडून हाणायचं, ते त्या दुसऱ्या पोरानं जाऊन ते आणायचं.
हं. हं.
प्रत्येक वेळा हे हाणणार ज्याच्याकडे डाव आहे ती.
हं. हं.
डाव मला तर जिकायला येतच नव्हता. हां, त्यावेळा गोळोबा असेल ते आम्ही जाणार, ते पुरुषीला भ्या धावणार, इचूचे नांगी काढणार, हातात धरणार इचू धावायचा.
हां.
ते काय चावत नाही, नांगी काढलेली असायची.
हां.
कसं आहे काय गुळोबाला गेल्यावर काय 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 करायचं?
पुन्हा नदीला जायचं ते गुळोबा घेऊन, ती दावायचं भ्या, मग ती धपाटी खायला देणार, आमच्या घरावर टाकू नको म्हणून.
हां. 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 मग सायकली वगैरे कधी आल्या हो, तुम्हाला काय आठवतं का?
सायकली मी सातवीला असताना सायकल मी घेऊन गेलो.
हं.
मला भाऊजीने सायकल दिली.
हं.
काय वेळा पंक्चर झाली, चालत जायचं.
हं.
पुन्हा परंदी वाटेने एकदा गाठ पडला. वस्त्राची हिरमण होती, दत्ता मोरे, दादा बुशे आणि मी असे तिघंजण पाय चाललो होतो.
हं. हं.
म्हणजे गावाकडे यायला होतो.
हं.
शनिवार असल्यामुळं एक पारगी शाळा होती, पाय लागलं पोळायला.
हं. हं.
आणि परंदी गावाकडं मंगळला चाललं होतं.
हं.
अरे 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 पोराव म्हणला, पाय किती पोळते तर.
हं.
आम्ही नादात होतो काय पोवायच्या नादात. त्या हिशोबात पुन्हा मोहरे गेलो की बापाला जाऊ दिले की कापडं काढली की दप्तरवर टाकले की उड्या आणल्या हिरीत. ते आप्पाला रणदेवेच्या मोटरला गेल्यावर आप्पा रणदेवेच्या आप्पाला चष्मा काळा होता, दिसत होतं.
हं. हं.
मी कासऱ्यावरनं खाली उतरलो होतो.
हं.
मग वर येताना मोटर दुरुस्त झाली, खालची वायर एक निसटली होती.
हं. हं.
वर येताना म्हणला देसाई ती तेवढा खाली एक पाना राहिला म्हणला, ती तेवढा घेऊन या वर म्हणला.
हं. हं.
मग ती खाली राहिलेला पाना मला तेवढा देसाई म्हणायची.
<laughs> बर.
आणि गावात आलं की म्हातारी आमची चहा पाटीत द्यायची.
हं.
मग जी आता चहा पाटीत द्यायचा नाही, कप बशीत चहा द्यायचा.
हं. हं.
तो कप बशीत पेत नाही ना, तो हाडकाई बशी आहे म्हणते.
हं. हं.
तर चहा आमचा आम्ही पितो म्हणलं.
हं. पाटीत कोणाला द्यायची?
मग अपरण दिवाला, मग अपरण दिवा पेणार, ते येणार चपल्या खालच्या रोडला ठेवणार आणि देसाई म्हणून वर येणार,
बरं बरं. हां. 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 हां.
येणार बसणार गप्पा मारणार.
हां. पहिले ते म्हणजे हेच का समजायची का हलकं समजायची ना पहिले?
हा हलकं समजायची, म्हणजे येडे समजती होत्या ते.
हां.
आता काय राहिलं नाही काय.
हां, हां. हां.
आंबेडकर जयंती होती महारुड्यात, त्यावेळेला दगडून अण्णाचं दुकान होतं.
हं. हं. हं.
त्यावेळेला बाजी मोरे त्यांच्या गिरणीवर कामाला होता आणि दत्ता मोरे आणि मी ती कार्यक्रम बघायला गेलतो.
हं. हं.
आमच्या अंगाला ती निळ वेळ लावली, त्यांना लावली.
हं. हं.
दगडूनाना आला, बाजीराव मोरे आला, संदीपान आबा आला, त्यांनी पूजा केली आणि ती निघून गेली.
हं. हं. हं.
मग आम्ही त्यांनी खीर प्रसाद म्हणून खीर केली ती.
हं.
मग खीर थोडी थोडी पोळी, माझा दोस्त असल्यामुळे श्रावण मोहिते माझा दोस्त,
हं.
त्यामुळं मला खा म्हणल्यावर आम्ही दत्तानं खाल्लं, म्या खाल्लं.
हं.
पण ती घरच्याला कोणीतरी सांगितलं
हं.
ह्यानी पोळी आणि खीर खाल्ली आहे त्या कार्यक्रमातली.
हं. हं.
आम्हाला घरीच येऊ देणार ती.
<chuckles> बर.
मग दत्ता मोरेची आजी तानू म्हातारी होती, तिने म्हणली ह्यांना भाजायचं म्हणले. आता कशात भाजायचं?
हं.
रांजात भाजायचं.
<chuckles> हां.
आम्ही गेलो खडप्यात पळून, मग आता भाजते ते आपल्याला, मरतोय आपण म्हणून.
हां.
फक्त रांजात भाजायचं म्हणली ह्याला.
हां.
भाजल्यावर आमच्या अंगात ती काय खाल्ल्याला निघून जाते म्हणली.
<laughs> बर. आणि परत पळून गेल्यानंतर परत आल्यानंतर काय म्हणली का परत?
काय नाही म्हणली, भेटते ती म्हणून.
हां. हां. परत जाऊ नये म्हणून ते तसं. होय. कोण म्हणलं होतं हे?
दत्ताची आजी, वडिलाची आई, तानो म्हातारी, तानाबाई मोरे.
होय. काय नाव होतं तिचं? होय. तुमच्या आजी वगैरे बघितली होती का तुमची बघितली म्हणजे तुम्ही बघितली का?
माझी वडिलाची आई नाही बघितली, आईची आई बघितली, काशीगावची.
होय.
आईची आई काशी.
हं. काय नाव होतं?
आठवत नाही, नाही आठवत नाही.
होय. आठवत नाही.
आईच्या मागं मात्र काशीगावला जाणार मी.
हां.
ज्या वेळेला पंढरपूरची का वारी झाली की गुरुपौर्णिमा असायची, गुरुपौर्णिमेला चाललं की मागं पळायचं.
हं. हं.
ती माझी म्हातारी चालाय थोडंसं असे चालली सहज की मला पळावं लागायचं,
हं. हं. चालत जायचं?
चालतच जायचं.
कुठनं?
घरने की ते काशीगाव.
हां. म्हणजे ह्याला मंदिराला?
हां, प्रत्येक वारीला माझी आई
हं.
घरनी काही ते चिचुंब चिचुंब ते एकलास असं पहिली एक वाट होती जुनी, चालतच जाणार
बर. हं.
वारीला, वारीवरनं येणार घरी, चालतच येणार.
हं. हं. चालत चालतच जायचं. दमायचं नाही का?
दमणार आहे, रडायचो मी,
हां.
पळायला लागायचं. माझी म्हातारी लई चालणारी लई होती, पावरबाज चालणारे.
दुसरं अजून कोण असायचं का सोबत?
कोण नाही, दोघंच आम्ही माई लेकरच.
होय. दर्शन पांडुरंगाच्या दर्शनाला?
मग पांडुरंगाचे दर्शन नाही, काशीबाईचे गुरुपौर्णिमा या माझ्या आईचा गुरु होता तिथं, दौऱ्याचा गुरु होता.
हां. बर.
हां, त्यांचं ती पूजेच असायची ना,
बर.
त्यांचं काय शिष्य होतं, ते शिष्य सगळी येणार, ती काय हळदी कुंकू पायाला लावणार, देव कपाळाला लावणार आणि पेढ्याचा थोडा प्रसाद भरवणार तोंडात, पुन्हा महाप्रसाद दुसरे बाकीच्यांना करायचा.
हां. हं. हं. बर.
असं
म्हणजे इतर लोक पण यायचे, गर्दी असायची का?
येत होती.
होय.
आता मी कसं आईच्या मागे जातो तसं ते बाकीचे येत होती ना, त्यांचं शिष्य भरपूर होतं.
हं, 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 हं. हं. पहिलं खाणं-पिणं कसं होतं हो काय? मिळायचं जसं आता मिळतं बघ आपल्याला, मग आता खाणं-पिणं भरपूर आहे, म्हणजे काय पाहिजे ते आपल्याला मिळतं. तसं पहिलं कसं असायचं?
हो, कॅनलवर गेले होते, सातू मिळायचा, सातू, ते सातू भरडायचं.
हं. हं. हं.
पुन्हा रानात बी पिकत नव्हतं, पण त्यावेळची चव अधिक होती.
हं.
म्हणजे थोडकं का असे ना, ती त्यावेळा थोडकं असल्यामुळं भूक लागायची.
हं. हं.
आता काय होतंय, सारखं घरात गेलं तर शेंगदाणा खा, कुठं खोबऱ्या तुकडा खा, त्यामुळे भूक बी लागत नाही.
हं. हं.
आणि चहा कोरा पहिला असायचा, आता चहा आहे दुधाचा.
हं.
पहिले कोरा चहा असल्यामुळे भूक लागायची, सारखं खावटायचं, घरात अन्न असायचं.
हं.
भात आम्ही काय खातच नव्हतो. ज्यावेळा आम्हाला मामानं साळी दिल्या, ती उकळात कुटल्या, पण त्याची चव लई लागली.
हं. हं.
म्हणजे ती पॉलिश केलेला नव्हता ना, असा लाल लाल होता थोडा थोडा.
हं. हं.